तुमचं आयुष्य हे उन्हाने तापलेल्या वाळवंटासारखं होईल जर तुम्ही त्याला व्यवस्थित सजवायचा प्रयत्न केलात. जर एवढा विचार करून तुम्ही बोलू लागलात तर मनातलं गाणं कधी वाजणारच नाही. थोडं विस्कटलेलं आणि वळण नसलेलं, संस्कारहीन आणि समाजाच्या सभ्य अशा चौकटीत न बसणारं आयुष्य तुम्हाला सतत ताजंतवानं ठेवतं. मॅनरिझम चांगले असतात, त्याने संभाषणाची घडी मोडत नाही. पण फालतू बडबड ही तुमच्यातील लहान मूल जिवंत ठेवते. इस्त्री नसलेला शर्ट, एखादा डाग पडलेला कुर्ता, जेवताना वरणाचा मारलेला भुरका, चहा पितानाचा फुरफुर आवाज, ताटातून बाहेर डोकावणारी भाताची चार शीतं, हे सगळं चालतं हो. विश्वास ठेवा, देवाने देखील कुठे माणसाला परफेक्ट बनवलं आहे. खूप व्यवस्थिशीरपणा तणाव आणतो आणि माणसंही दूर करतो. त्यामुळे तुमच्या ह्या अशा खट्याळ सवयी जिवंत ठेवा तुमच्या मनात. वेळ पाहून त्यांना बाहेर डोकावू द्या थोडं, मजा आहे यात. माणसाने प्रयत्नवादी जरूर असावं, पण आयुष्यात सगळ्या गोष्टी प्रयत्नाने मिळत नाहीत. काही गोष्टी त्यागाने आणि बऱ्याच काही प्रारब्धानेही मिळतात. प्रयत्न करून कुणी समाधानी झालं आहे का? त्यासाठी मोहाचा त्यागच करावा लागतो आणि हा त्याग वरवरचा असून चालत नाही. त्याला वैराग्याचं बळ लागतं. वैराग्यात गोष्टी सुटत नाहीत, पण गोष्टींना चिकटलेलं हापापलेपण गळून पडतं.